व्हिडिओची सुरुवात करण्याआधी मी आलेलो आज डोंबिवलीला. एका दादाने बोलवलेलं मला, अजिंक्य दादाने ह्यासाठी बोलवलेलं. आपण काहीतरी सुरुवात करतोय आणि हे आपले जे व्हिडिओ आहेत संपूर्ण, हे तर मी आपल्या यूट्यूब चॅनलवरतीच अपलोड करणार आहे. तुम्ही सर्वांनी जशी मदत करत आला तशी 100% आपल्याला मदत करा. आता जे आपण केलं आहे किंवा जे आपण करत आलो आहे ते संपूर्ण लोकांना आपल्याला दाखवायचं आहे आणि त्यातून जे काय कधी आपल्याला इन्कम सोर्स होईल तो आपल्याला गरिबांसाठीच लावायचा आहे. आता हा व्हिडिओ का बनवतो तुम्हाला मी ते सांगतो. मी डोंबिवलीला एका ब्रिजच्या खाली म्हणजे उतरलो, इकडनं मी दादाला भेटलो आणि घरी जात होतो. पण ह्या ब्रिजवरती ते एक आजी बसलेत बघा समोर आणि कितीतरी लोक तिकडनं येतात जातात, भरपूर लोक येतात जातात. असं नाही की एक माणूस येत असेल आणि एक माणूस एका तासानंतर आला. मी कंटिन्युअसली इथे उभा राहून, मी आणि भाऊ इथे उभा राहून आम्ही गेले 10-15 मिनटं झाली दादाची वाट बघितली. दादा आला पण, आम्ही भेटलो पण, दादा गेला पण. पण एकही माणसाने म्हणजे मोजून मोजून 100पैकी हाफ पर्सेंट, अर्धा टक्के लोकांनीच त्यांना पैसे दिले असतील, म्हणजे 5 रुपये किंवा 2 रुपये. तर मला एक सांगायचं आहे, मी माझ्या ह्या यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातूनच तुम्हाला सांगतो, तुम्ही असं का करता? आज माझ्या बहिणीला मला सोडून जाऊन फक्त 14 दिवस झाल्यात आणि 14 दिवस झाल्यानंतरसुद्धा मी स्वतःला नाही सावरलं. मी निघालो लोकांचं चांगलं करायला. का? कारण की मला साथ देणारी माझी माणसं, माझी मम्मी, माझा भाऊ आणि माझे काही मित्र पण आहेत. आता बघा ना तुम्ही, ती आजी सर्वांकडे हात मांडते, प्रत्येकाकडे हात जोडते, सर्व करते, पण एकही माणूस एक पैसासुद्धा द्यायला तयार नाही होत. मला हे समजत नाही, जर एक वडापाव किंवा एक खायला किंवा 10-20 रुपये जर आपण दिले तर आपण काय गरीब नाही होणार किंवा आपण भिकारी पण नाही होणार. आज तुमच्याकडे सगळं असून, तुमचा परिवार असून पण तुमच्या मनामध्ये वाईट विचार आहेत. आणि माझे वडील मला सोडून गेले, माझी बहीण मला सोडून गेली. 2025मध्ये असं समजायचं की मी माझं आयुष्यच उद्ध्वस्त डोळ्याने होताना बघितलं, तरी पण कोणाचं वाईट व्हावं किंवा कोण अडचणीत राहावा हे माझ्या मनाला कधी वाटलंच नाही. आता बघा ना, एक एवढं वाईट वाटते की अक्षरशः मला डोळ्याने बघूनच खूप वाईट वाटते की एवढी लोकं येतात जातात, खूप प्रत्येक जातीची असतील, धर्माची असतील, कितीतरी लोकं येतात जातात. ती बिचारी आजी एक आशेने तिथे, आता ती पण काय करणार, तिचं कोण नसणार म्हणून ती पैसे मागते. अशा व्यक्तीला आपण भिकारी नाही बोलू शकत, तर मजबुरी बोलतात ह्याला, की मजबुरीमध्ये एखादा माणूस कोणाकडे तरी पैसे मागतो किंवा आपला गुजारा किंवा निवारा करण्यासाठीच तो लोकांकडे पैसे मागतो. पण आज इथे बघून मला खूप वाईट वाटलं. आणि ह्या आजीच नाही तर अशी कितीतरी लोकं आहेत जी स्टेशनला बसतात, पैसे मागतात, जेवण मागतात, पण लोकं द्यायला बघत नाही. आज व्हिडिओ बनवताना पण माझं मन भरून येते, कारण की माझी बहीण मला सारखे सारखे फोन करायची, दादा कुठे आहेस रे, दादा कुठे आहेस रे. पण आता ती माझी बहीणच नाही मिळत. पण ते बोलतात ना, जर मी इथे थांबलो तर आज अशा आज्यांचं काय होईल, तुम्हीच बघा. आज कितीतरी लोकं जातात पण एक रुपयाही कोण देत नाही. जर मीच इथे थांबलो तर मग ह्यांचं काय? माझी बहीण तर मला कधीच माफ नाही करणार की माझ्यानंतर दादा माझा शांत झाला किंवा माझ्या दादाने हे केलं, असं केलं, माझा दादा थांबला नाही. म्हणून मी जसा होतो तसाच राहणार. माझी बहीण मला बोलून गेले किंवा माझा भाऊ, माझी मम्मी, माझे काही मित्र माझ्यासोबत आहेत, ह्यांनी मला सांगितलेलं आहे की सोन्या, अजून आयुष्य आहे आपलं, अजून आपल्याला खूप काही करायचं बाकी आहे, म्हणून आपल्याला थांबायचं नाही मग तिथे. आणि मी थांबणार नाही. फक्त मी तुम्हाला सांगतो की आज मी जे करत आलो आहे किंवा माझ्या जोडीला माझा भाऊ आहे, तर तुम्ही पण करा. हे व्हिडिओ का आता ह्या व्हिडिओतूनच मी कधीच मी असं नाही विचार केला की मला कमाई करायची आहे किंवा माझा इन्कम सोर्स आहे, पण आज माझी मजबुरी आहे की आपण सर्वांकडून फंड कलेक्ट करतो. आज उद्या फाउंडेशन पण आपण चालू केलेलं आहे, आपल्याला पैसा लागणार आहे, मग त्यासाठीच मी हे यूट्यूबचं चॅनल ओपन केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या माणसांची मदत होईल. पण अक्षरशः आज इथे बघून मला खूप वाईट वाटतंय की एवढी लोकं जाऊन एकही माणूस त्या आजीला एक पैसासुद्धा द्यायला तयार नाही मिळत. आता व्हिडिओ काढण्याआधी मी इथे 20-25 मिनटं थांबलो आहे, पण एकही माणसाने किंवा एकही व्यक्तीने, मी तर त्या आजीला आहे बघा समोर एक्झाम्पल बघा, आता हा भाऊ चालला आहे बघा, त्याने खिशामध्ये हात टाकलाय आणि लगभग त्याने दिले ते दिले, त्याने दिले ती महत्त्वाची, ती मोठी गोष्ट आहे. 1 रुपया दिला, 10 रुपये दिले, 20 रुपये दिले, तो त्याचा धर्म, त्याने दिले तरी. पण अशी खूप माणसं, मी तुम्हाला सांगितलं ना, 1% अशी माणसं आहेत ज्यांनी त्या आजीला पैसे दिले आणि 99.5% अशी माणसं आहेत ज्यांनी पैसे दिलेच नाही. तर असं करू नका. आता आपण काय करू मी तुम्हाला ते सांगतो. जसं मी करत आलो आहे ना, आपण साईडून नाश्ता घेऊ, एक पाण्याची बॉटल घेऊ, आजीला तो नाश्ता देऊ, थोड्याफार आपण पैसे देऊ. हे का करू आपण आणि हे का दाखवतोय मी? माझा मोठेपणा दाखवतोय? माझं आयुष्य उद्ध्वस्त होऊन पण मी चांगलं करण्याचं एक हे ठेवतोय. डोक्यावरती केस नाही मिळत, चेहऱ्यावरती दाढी नाही मिळत, बहिणीच्या पप्पाच्या आठवणी मनातच आहेत, पप्पाच्या आठवणी नाही विसरलो आणि बहीण लगेच मला सोडून गेली. पण आपला धर्म नाही कधी सोडायचा माणसाने. वाईट गोष्टी घडत राहतील, वाईट होत राहील, कधीपर्यंत वाईट होईल? जास्तीत जास्त वाईट काय, माझं मरण, मी मरणार, दुसरं काय नाही होणार. आता आपण नेहमी जे करत आलोय ते आपण करू.
आजीला काहीतरी आपण नाश्ता घेऊ, पाण्याची बॉटल आणि काही पैसे ज्यातून त्यांचे 2-4 दिवस जातील. तुम्हाला पण सांगतो, मी जे करत आलो तसं तुम्ही पण करा आणि व्हिडिओतून लोकांना दाखवा की माणुसकी आणि चांगली माणसं जिवंत आहेत. आपल्या आयुष्यातून काही गेल्याने आपण खचायचं नाही. आज जो तुम्ही मला साथ दिलेला आहे सर्वांनी इंस्टाग्रामला किंवा फेसबुकला, आणि माझा भाऊ, माझे काही मित्र, माझे काही भावासारखे मित्र, माझी मम्मी, ह्यांनी जो मला गंभीरपणे आता उभं केलं आहे त्यातून आपल्याला खूप काही करायचं आहे. पटापट जाऊ, नाश्ता घेऊ आणि त्या आजीला थोडाफार आनंद देऊ आपण. चला सर. पाच. एक काम करा ना, चपात्या 10 द्या आणि एक भाजी अजून द्या.
चांगली एक भाजी असेल ते द्या.
आणि 2 पाणी बॉटल द्या. किती झालं दादा?
10 चपाती 60, 120, 140.
आजी नमस्कार.
बोला. नमस्कार.
बरे आहेत ना?
हो.
कुठे राहतात तुम्ही?
मी इथं डोंबिवलीत.
इथेच राहतात?
तिकडे शेलार ऑफिस.
कुठे?
शेलार ऑफिस.
शेलार ऑफिस. मी कधीपासून बघतोय लोक तुम्हाला पैसे नाही देत ते.
देतात कोणी, कोणी नाही देत. त्याच्यावर का आपलं कर्ज थोडं आहे बाबा. देतात कोणी, किंवा आलं तर देत, कोणी नाही देत.
मी मगाचपासून तुम्हाला तिकडे बसून बघतोय.
हा हा.
म्हणजे अर्ध्या तासापासनं मी तिकडे बसून बघतोय. तुम्ही मागतात तर कोण असं सर्वात पैसे काढून देत नाही ना? का ते असं का?
द्यायचं, द्यायचं, आपल्याला काय.
ठीक आहे, ते लोकांचं जसं तसं, ज्याचं ज्याला द्यायचं ते देतात, ज्याला नाही द्यायचं ते नाही देत.
हो, तसं आहे.
हे बघ, तुम्हाला जेवण घेऊन आलो मी. हे तुम्हाला जेवण घेऊन आलो माझ्याकडून, मुलाकडून एका आईसाठी.
हा.
मुलाकडून एका आईसाठी.
बरं.
तुम्ही माझ्या आईसारखे आहेत ना?
हो हो.
हे तुम्हाला जेवण.
बरं.
आणि हे तुम्हाला प्यायला पाणी.
काय? बरं.
बरोबर. आणि माझ्याकडे जेवढे आहेत हे तुम्हाला खर्चाला पैसे, सांभाळून ठेवा. हां, मुलाकडून.
आशीर्वाद बाबा, महाकालीचा भरपूर आशीर्वाद आहे.
आशीर्वाद तर आहेत, पण कधी कधी आशीर्वाद नाही लागत माणसाला. जसं माझी आता बहीण ऑफ होऊन 12 दिवस झालेत.
हा हा.
20 वर्षाची होती फक्त.
बरं बरं.
पण असं आपल्याला दुःख नाही बघवत कोणाचे. आपल्या आईबापांना असं रस्त्यावर बघू शकतो का आपण? नाही ना. तसं आपण आपल्या माणसांना नाही बघू शकत, बरोबर की नाही? येऊ. ह्याच्यामध्ये चपाती भाजी आहे. ह्याच्यामध्ये चपाती भाजी आहे.
हो.
आत्ताचं पण आहे आणि संध्याकाळचं पण आहे समजा.
बरं बरं.
हां, येऊ, चला.
ये माय, वा वा.
चला, येतो.
हो, ये माय.
हां, चला आजी.
हो.
मी येतो.
या.
चला रे, चला आजी.